26 तारखेला माझा सहकारी मानसी कालोखे यांचा पती मंगेश अप्पा कालोखे यांची क्रूरपणे, निर्घृणपणे हत्या करण्यात आलेली आहे. त्यानंतर आज त्यांचं या ठिकाणी साईबाबा नगर खोपोली येथे उत्तर कार्य आज या ठिकाणी होत आहे. आज जवळजवळ 13 दिवस झालेले आहेत. मंगेश कालोखे यांची ज्या नराधमाने क्रूरपणे हत्या केलेली आहे त्या आरोपींपैकी आत्तापर्यंत जवळजवळ 12 आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. मंगेश कालोखे यांची हत्या ही राजकीय वैमनस्यातून सुपारी देऊन करण्यात आलेली आहे. या हत्येमागे ज्या ज्या राजकीय नेत्यांनी प्लॅनिंग करून, सहकार्य करून मंगेशच्या हत्येमध्ये त्यांचा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सहभाग त्या ठिकाणी आहे. हे परवा ज्या वेळेस सत्र न्यायालय पनवेल येथे पोलीस इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर IO यांनीसुद्धा कोर्टामध्ये त्या ठिकाणी सांगितलेलं आहे की ज्या आरोपींची नावे आम्ही या ठिकाणी मंगेश कालोखेच्या परिवाराने आम्ही त्या ठिकाणी दिलेली आहेत, त्यातील 2 आरोपी आत्तापर्यंत फरार आहेत. एक नंबर सुधाकर परशुराम घारे आणि दुसरा आरोपी भरत भगत. या आरोपींचा याच्यामध्ये मोठा सहभाग आहे, हा पोलीस इन्व्हेस्टिगेशनमध्ये आलेले आहे. आपण पाहिलं असेल तर परवा कोर्टामध्ये आयोगाने दिलेल्या इन्व्हेस्टिगेशन रिपोर्टमध्ये 23 तारीख ते 26 तारखेपर्यंत रवी देवकर आणि भरत भगत यांच्यातील होणारं सातत्याने संभाषण आणि मंगेश कालोखे यांची 26 तारखेला निर्घृणपणे हत्या केल्यानंतर आरोपीपैकी 2 आरोपी कर्जत तालुक्यातील असणाऱ्या भरत भगत यांच्या ग्रामीण भागातील असणारं जे जे घर आहे गाव अवसारे, त्या घरी त्या ठिकाणी गेले होते. एवढा सबल पुरावा समोर असताना सुद्धा अजूनही पोलीस प्रशासन त्यांना त्या ठिकाणी अटक करत नाहीत. काल पनवेल सत्र न्यायालयाने स्पष्टपणे त्यांचा जामीन अर्ज अटकपूर्व त्यांनी केलेला तो फेटाळण्यात आलेला आहे आणि त्या ठिकाणी कोर्टाने असे आदेश दिलेले आहेत की कस्टडी घेऊन त्या ठिकाणी इन्व्हेस्टिगेशन करावं, अशा सूचना कोर्टाने पोलीस प्रशासनाला त्या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत.
अरे कर.
तरीसुद्धा अजूनही पोलीस प्रशासनाकडनं या मेन आरोपींना त्या ठिकाणी अटक केली जात नाही. मंगेश हा सामाजिक बांधिलकी जपत काम करणारा माझा सहकारी आहे होता आणि त्याची अशा पद्धतीने हत्या करून त्याचं हे परिवार आपण पाहताय की 2 मुली वैष्णवी आणि आर्या आणि आमची नगरसेविका मानसीताई, हे संपूर्ण परिवार हा रस्त्यावर मंगेशच्या क्रूरपणे हत्येनंतर आलेला आहे आणि यांना न्याय देण्याचं काम सरकारच्या माध्यमातून मी त्या ठिकाणी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री असणारे मुख्यमंत्री यांनासुद्धा आज media च्या माध्यमातून या ठिकाणी विनंती करत आहेत की अशा पद्धतीने लोकशाहीची हत्या या नराधमांनी त्या ठिकाणी केलेली आहे. एक लोकप्रतिनिधी निवडून आल्याचा राग विधानसभेला सुद्धा 2100 मताचा हायेस्ट लीड मंगेश काळोखे यांनी साईबाबा नगर या परिसरातून दिलेला होता. याचा राग सातत्याने सुधाकर घारे यांच्या मनामध्ये सुद्धा होता आणि म्हणून रवी देवकर यांना सातत्याने वर्षभरापासून या ठिकाणी त्यांना प्रोत्साहित करण्यात आलेलं होतं की मंगेश ज्या पद्धतीने इथे शिवसेनेचं काम करत आहे तर त्याला कोणत्याही परिस्थितीमध्ये या ठिकाणी बॅकफुटवर आणला पाहिजे आणि यासाठीच या नराधमांना पाठीशी घालून या ठिकाणी मंगेश काळोखे यांची प्लॅनिंग मर्डर या ठिकाणी सुपारी देऊन भरत भगत, त्यानंतर रवी देवकर, त्यानंतर सुधाकर घारे यांनी हे प्लॅनिंग या ठिकाणी केलेलं आहे. 20 लाखाची सुपारी रवी देवकरकडे एवढे पैसे आले कुठून?
रवी देवकरला इलेक्शनला एवढ्या मोठ्या प्रमाणात फंड दिले कोणी? हे सारं काही प्लॅनिंग होतं. 2 महिन्यापासून हे प्लॅनिंग सुरू होतं आणि म्हणूनच आपण पाहिलं की ज्या दिवशी मंगेश कालोखेची हत्या झाली त्याच दिवशी 6 वाजता सुधाकर घारे एअरपोर्टला त्या ठिकाणी होता, जेणेकरून CCTVमध्ये आपण आहोत हे त्या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला. तिथून अहमदाबादला निघून त्या ठिकाणी गेला आणि या अशा पद्धतीने हे सगळं प्लॅनिंग मर्डर त्या ठिकाणी होतं. आणि म्हणून आत्तापर्यंत सुधाकर घारेची जर आपण गुन्हेगारी पार्श्वभूमी जर आपण पाहिली तर आपल्या लक्षात येईल की त्यांनी एका फॉरेस्ट ऑफिसरचा सुद्धा, फक्त घराला लागून फॉरेस्ट आहे आणि फॉरेस्ट ऑफिसरनी एक नोटीस काढली म्हणून त्या फॉरेस्ट ऑफिसरला त्याच्या स्वतःच्या गाडीने त्याला त्या ठिकाणी उडवलं आणि त्याचा मृत्यू झाला. आणि अशा पद्धतीने तो सुद्धा एक 302चा गुन्हा त्यावेळेस सुधाकर घारेवर दाखल आहे, 307चा गुन्हा दाखल आहे, 326चा गुन्हा दाखल आहे, खंडणीचे गुन्हे दाखल आहेत. अशा प्रकारे अनेक गुन्हे आत्तापर्यंत ह्या आरोपीवर त्या ठिकाणी दाखल आहेत. 2 नंबरचा आरोपी आहे भरत भगत, याच्यावर सुद्धा गंभीर गुन्हे त्या ठिकाणी आहेत. सुपारी मॅटर प्रवीण पाटील यांची सुद्धा सुपारी या भरत भगत यांनी दिलेली होती आणि त्याच्यामध्ये सुद्धा अरेस्ट त्यांना त्या ठिकाणी केलेलं होतं. आणि अशा पद्धतीचे गंभीर गुन्हे असणारे हे दोन्ही आरोपी राजकीय आशीर्वादामुळे आतापर्यंत त्यांना अटक होऊ शकलेली नाही. आणि म्हणून आज आम्ही या ठिकाणी संपूर्ण सरकारच्या, मुख्यमंत्र्यांच्या, गृहमंत्र्यांच्या, पोलीस प्रशासनाच्या निदर्शनात आणून देत आहोत की ज्या पद्धतीने कोर्टाने आदेश केलेले आहेत की यांना कस्टडी घेऊन यांचं इन्व्हेस्टिगेशन करावं, अशा पद्धतीची सूचना दिल्या असताना सुद्धा यांना अटक त्या ठिकाणी केली जात नाही. जे यांच्याकडे आत्तापर्यंत जे काही त्यांच्याकडे पुरावे असतील, जर हे आरोपी बाहेर राहिले तर हे सर्व पुरावे हे नष्ट करून त्या ठिकाणी हजर होतील. आणि मग आत्तापर्यंत जर आपण पाहिलं तर काय आरोपी अशा पद्धतीने CCTVमध्ये असेल तरच तो आरोपी होतो का? अशा पद्धतीचे प्लॅनिंग मर्डर करणारे हे जे आरोपी आहेत हे गुन्हेगार, हे रेकॉर्डवरचे गुन्हेगार आहेत आणि यांनी केलेलं जे कृत्य आहे ते घृणास्पद आहे. रेअरेस्ट ऑफ रेअर क्राईम अशा पद्धतीची क्रूर अमानुष हत्या मंगेश काळोखे यांची केलेली आहे. मंगेश काळोखे मृत्यू पडल्यानंतर सुद्धा त्याच्यावर वार करण्यात येत होते. आपण CCTVच्या माध्यमातून ते पाहत आहात, संपूर्ण महाराष्ट्र पाहत आहे, देश पाहत आहे. आणि अशा पद्धतीची हत्या झाली असताना सुद्धा अशा आरोपींना पाठीशी घालणं हे खरोखरच मानवी जीवनाला, समाजाला काळिंबा फासणारी आज गोष्ट या ठिकाणी घडत आहे. आणि म्हणून माझी पोलीस प्रशासनाला या माध्यमातून विनंती आहे की आपण हे दोन्ही आरोपी तात्काळ ह्यांना अरेस्ट करावी, यांचं इन्व्हेस्टिगेशन त्या ठिकाणी करावं आणि ह्यांना जेलबंद करावं आणि ह्यांनी केलेलं जे कृत्य आहे यांना फाशीची शिक्षा या ठिकाणी व्हावी. मोकोको अंतर्गत यांच्यावर त्या ठिकाणी कारवाई झाली पाहिजे. हे सर्व अट्टल गुन्हेगार आहेत. आपण जर आरोपींपैकी जे मंगेशला मारणारे प्रत्यक्ष जे आरोपी CCTVमध्ये आपण पाहताय हे सर्व सराईत अट्टल गुन्हेगार आहेत. हे सर्व मुस्लिम असणारे काही आरोपी आहेत. यांनी ज्या पद्धतीने क्रूरपणे मंगेशची सुपारी घेऊन त्या ठिकाणी हत्या केलेली आहे, या हत्येमध्ये सगळ्यांचाच या ठिकाणी यांचा सहभाग आहे. आपण पाहिले असेल तर भरत भगत आणि रवी देवकरमध्ये 12 कॉल झालेले आहेत, त्याच्यानंतर घरीसुद्धा गेलेले आहेत. मग सातत्याने निवडणुकीमध्ये सुद्धा रवी देवकर, भरत भगत आणि सुधाकर घारे हे सुद्धा एकत्रपणे या ठिकाणी येऊन मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पैशाचा सुद्धा बाजार त्या ठिकाणी करण्यात आलेला होता. तरी पण जनमत हे मंगेश कालोखेंच्या बरोबर होतं, मानसी कालोखेंच्या बरोबर होतं आणि म्हणून लोकशाहीचा विजय या ठिकाणी झाला असताना तो विजय पचनी न पडल्यामुळे लोकशाहीची मंगेशच्या रूपाने हत्या करण्याचं काम या नराधमांनी या ठिकाणी केलेलं आहे. मी कालही सुद्धा उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांना भेटलेलो आहे. मुख्यमंत्र्यांना सुद्धा आम्ही त्या ठिकाणी निवेदन आज त्या ठिकाणी देत आहोत की तात्काळ ह्या आरोपींना अटक करून मोकोको अंतर्गत यांच्यावर कारवाई करून यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे आणि हा खटला फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवण्यात यावा अशा पद्धतीचं आम्ही या ठिकाणी निवेदन आज DG साहेब असतील त्यांना महाराष्ट्र पोलीस अधीक्षक त्यांना करणार आहोत, raigad पोलीस अधीक्षक यांनासुद्धा आपण त्या ठिकाणी करणार आहोत आणि मुख्यमंत्री, गृहमंत्री, उपमुख्यमंत्री या सर्वांना त्या ठिकाणी आम्ही निवेदन या माध्यमातून या ठिकाणी देणार आहोत. आणि अशा पद्धतीने हे कृत्य ह्या खोपोली शहरामध्ये सुसंस्कृत असणारं माझं हे खोपोली शहर आहे. या शहरामध्ये अशी घटना ही कधीही या ठिकाणी याच्या अगोदर घडलेली नाही आणि म्हणून अशा पद्धतीचं कृत्य खोपोलीचे सर्वसामान्य असणारी जनता, नागरिक हे यापुढे सहन करणार नाही आणि हा अन्याय या परिवारावर जो झालेला आहे हा अन्यायसुद्धा आम्ही यापुढे सहन करणार नाही. आणि म्हणून आम्ही या ठिकाणी या प्रेसच्या माध्यमातून, या सोशल media च्या माध्यमातून, media च्या माध्यमातून, इलेक्ट्रॉनिक media च्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्राला आणि गृहमंत्र्यांना या ठिकाणी आम्ही सांगतोय, पोलीस प्रशासनाला सांगतोय, आम्ही 2 दिवसाचा अल्टिमेटम आम्ही या ठिकाणी देतोय. 2 दिवसामध्ये जर हे दोन्ही आरोपी अटक करून त्यांचं इन्व्हेस्टिगेशन त्या ठिकाणी केलं गेलं नाही तर आम्ही पोलीस स्टेशनला संपूर्ण मतदारसंघाच्या वतीने संपूर्ण खोपोली शहर असेल, माझा मतदारसंघ असेल, मी स्वतः असेल आणि संपूर्ण कालोखे परिवार त्या ठिकाणी असेल, आम्ही ठिय्या आंदोलन करून त्या ठिकाणी बसून राहू. जोपर्यंत आरोपीला अटक केली जात नाही तोपर्यंत आम्ही पोलीस स्टेशनहून हटणार नाही, चाहे त्यासाठी आमचं काही हो. त्या ठिकाणी जर असं राजकीय फक्त याच्यापोटी राजकीय दबावापोटी जर या आरोपींना अटक केली जात नसेल, एवढं सगळं कोर्टामध्ये सुद्धा आणि कोर्टाने सुद्धा आदेश दिले असताना सुद्धा यांना जर अटक केली जात नसेल तर आम्ही लोकशाही पद्धतीने न्याय मागण्यासाठी रस्त्यावर उतरू.
साहेब, आपण.